राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खरीप पीक विम्याचे तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपये शासनाने केले मंजूर, शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलेले नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांना पुन्हा एकदा हात झटकले, शेतकरी नेते आक्रमक. पुढील दोन दिवसामध्ये लाडक्या बहिणींना मिळणार एप्रिलचा हप्ता. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मार्च आणि एप्रिल महिन्याचा हप्त्याचं राज्यातील कोट्यवधी महिलांना प्रतीक्षा आहे. दरम्यान मार्च महिन्यामध्ये उल्लेख टाळत एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जमा होईल अशी माहिती महिला बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांना शुक्रवारी दिलेली आहे आणि कालपासून काही महिलांच्या खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली. शेतीमाल तारण कर्ज योजनेची प्रभावी अंमलबजावणी चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये शेतकऱ्यांना एक लाख त्रेसष्ट हजार पाचशे रुपयांचा धनादेश वितरण. मराठवाड्यासाठी एकोणीसशे अडुसष्ट कोटी रुपये विमा भरपाई मंजूर. दोन हजार चोवीसमधील पीक नुकसानीपोटी भरपाई मिळवण्यास अखेर सुरुवात झाली. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील पीक नुकसानीपोटी विमा भरपाई मंजूर झालेली आहे. तर पीक विम्याचे तीस एप्रिलपर्यंत एक हजार नऊशे अडुसष्ट कोटी रुपये भरपाई मंजूर झालेली आहे. त्यापैकी एक हजार सहाशे सदुसष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. उरलेले तीनशे एक कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना भरपाई मंजूर झालेली आहे. यापैकी नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये या दोन्ही ट्रिगरमधून भरपाई मंजूर झालेली आहे. इतर जिल्ह्यामध्ये केवळ स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून भरपाई मंजूर झालेली आहे. शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन मी दिलेलं नाही, अजित पवार. ladki bahin योजनासाठी सामाजिक विभागाच्या निधीला पुन्हा कात्री, चारशे दहा कोटी रुपयांचा निधी वळवला. पुढचे मुख्यमंत्री अजितदादाच असणार, सुनील तटकरेंचं मोठं विधान. राजकीय गोटामध्ये खळबळ, अजितदादांना पाच वर्षे मुख्यमंत्री होणं अशक्य, जयंत पाटील. संपूर्ण महाराष्ट्राला अवकाळी पुन्हा एकदा झोडपणार, येत्या पाच दिवसात कुठे पाऊस, तापमान कसे राहील? शेतकरी हिताचे निर्णय आणि व्यापक कामगिरी, मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसाच्या चाचणीमध्ये कृषी विभाग तिसऱ्या क्रमांकावर. कापूस बियाणे विक्री पंधरा मे पासून एक जून नंतरची लागवड करण्याचं कृषी विभागाचं आवाहन. हिंगोलीमध्ये सोयाबीन हळदीच्या दरात नरमाई, सोयाबीन चार हजार दोनशे नव्वद रुपये तर हळदीला तेरा हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळाला.
जिल्हा बँकांचं पीक कर्जावरील दोन वर्षांनी व्याज वसुली, शेतकऱ्यांची फसवणूक. दोन वर्षाचे आकारलेलं व्याज भराल तर मिळेल कर्ज, शेतकऱ्यांची कोंडी सुरू. जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेचा सन दोन हजार बावीस आणि तेवीस, सन दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षातील पीक कर्जाची मुदती वसूल करून दोन वर्षांनी शेतकऱ्यांकडून व्याज वसुली केली जात आहे. शासनाच्या आदेशानुसार दरवर्षी शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप केले जातात. पीक विमा योजनासाठी राज्यात स्वतंत्र महामंडळ स्थापन करा, कृषी क्षेत्रातील अभ्यासकांचं मत, मुख्यमंत्र्यांकडे करणार मागणी. अनुसूचित जातीसाठी राखीव निधी ladki bahin योजनेकडे वळवला. ladki bahin योजनेचा एप्रिलचा हप्ता बँक खात्यामध्ये जमा. सामाजिक न्याय मंत्र्यांच्या विरोधाला केराची टोपली. खाजगी दूध कंपनीची अडीच कोटी रुपयांची फसवणूक. दुधासह दुधाच्या पदार्थाची खरेदी विक्री व्यवसायामध्ये असलेल्या एका खाजगी दूध कंपनीचे सुमारे अडीच कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी विद्याधन डेअरीचे संचालक आनंद लोखंडे विरुद्ध आंबोली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. आवर्तन बंद झाल्यामुळे तीनशे शेतकरी संतप्त झाले. पाटबंधारे कार्यालयासमोर मांडला ठिय्या आंदोलन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी स्वराज्य पक्षाचा रास्ता रोको. सरकारकडून निवडणुकीमध्ये दिलेला शेतकऱ्यांची कर्जमाफी तत्काळ अंमलात आणावी, शेतीमाल हमी भाव मिळाला आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारस लागू करण्यात यावा अशा प्रमुख मागण्या करण्यात आलेल्या आहे. पीक विम्याच्या भरपाईसाठी शंभर दोनशे रुपये मिळतात का? शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील भरपाई जमा होत आहे, तर काही शेतकऱ्यांना अगदी फक्त शंभर रुपये तर काही शेतकऱ्यांना दोनशे रुपयापर्यंत भरपाई मिळत असल्याचे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मग पीक विम्यातून किमान एक हजार रुपये भरपाई देण्याचा नियम असताना एवढी भरपाई देखील येत नाही, याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार. राज्य सरकार कोणत्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करणार? पीक विमा योजनेतील सुधारणासोबतच राज्य सरकार आता शेती पिकांच्या नुकसानी पंचनाम्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनाम्याची पद्धत बदलणार आहे. खरीपाचे दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील प्रथमच खरीप हंगामातील पीक नुकसानीचे दोन लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये इतकी रक्कम विमा कंपनीकडून बँक खात्यामध्ये जमा होत आहेत. बार्शी तालुक्यातील तब्बल नव्वद हजार शेतकऱ्यांना एकशे चौदा कोटी रुपये मिळाले. मागील खरीप हंगामामधील सरासरीपेक्षा अधिक पाऊस सोलापूर जिल्ह्यात पडला होता. खरीप पिकांना बार्शी, अक्कलकोट, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर तालुक्यातील पिकांना बसला फटका. अतिवृष्टी आणि संततधार पावसामुळे अनेक दिवस पाणी पिकामध्ये थांबून राहिले. सोलापूर जिल्ह्यात मागील खरीप हंगामामध्ये सर्वाधिक दोन लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना दोनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची नुकसान भरपाई प्रथमच मिळाली आहे. तर या अगोदर एवढी रक्कम मिळाली नसल्याचं कृषी खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे. खरीप हंगामाच्या जोरदार तयारी, या जिल्ह्यामध्ये अर्ध्याहून अधिक क्षेत्रावर सोयाबीन पेरणीचे लक्ष.
अशी ही बनवाबनवी मागील काही दिवसापासून प्रधानमंत्री पीक विमा योजना विविध कारणामुळे चर्चेत आली असताना तसंच एक अजब प्रकार आता नुकताच परभणी जिल्ह्यात समोर आलेला आहे. सोनं एकोणीस हजार रुपयांना होणार स्वस्त, दिलासा. या कारणामुळे भाव गडगडणार. सोन्याचे भाव कमी होण्याचे कारण काय? लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता अखेर जमा झाला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी सध्या समोर येत आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता येण्यास शनिवार शनिवारपासून सकाळपासून सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणीला मोठा दिलासा मिळत आहे. मक्का, ज्वारी, बाजरी, भुईमुगच्या क्षेत्रात वाढ. राज्यात यंदा साडेचार लाख हेक्टरवर उन्हाळी पिके. खतासोबत लिंकिंग आढळल्यास कायदेशीर कारवाई करणार, कृषीमंत्री कोकाटे यांचा आता निर्देश. चोर कृषी पंपांच्या बनावट कॉलला बळी पडू नका, महावितरण विभागाचं आवाहन. पुरंदरांच्या शेतकऱ्यावर पोलिसांचा लाठीमार, आश्राधूर सुरू. तर विमानतळ ड्रोन सर्वेला प्रचंड विरोध, शेतकरी बैलगाडीसह उतरले रस्त्यावर, भीतीने कुंभरवण गावातील महिलांचा मृत्यू. सर्जा राजाची जोडी आता खिल्लारी, किमतीत मिळते लय भारी. खरीप हंगामाच्या तोंडावर गुरांचा बाजारामध्ये गर्दी, पशुपालकांची लगबग वाढली. कांदा पीक तयार, मजूर मिळेना तर शेतकऱ्यांना काढणीची चिंता. आर्थिक संकट, बाजारभाव असमाधानकारक तर उत्पादन खर्चही भरपाई नाही. खामगाव बाजार समित्यामध्ये शेतीमालाची आवक घटली, उन्हाची तीव्रता वाढली तर शेतीमाल आणण्यास शेतकऱ्यांचा टाळाटाळ सुरू. लाडकी बहीण सुखावली तर पंधराशे रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा. प्रतीक्षा संपली, एप्रिलचा हप्ता कालपासून महिलांच्या खात्यामध्ये जमा. खरीप तोंडावर घरामध्ये कापसाची गंजी, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी, भाववाढीची अपेक्षा ठरली फोल. ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांकडून मिळेल त्या भावामध्ये कापूस विक्री सुरू. देऊळगाव राजा येथील दिवाळीपासून भाववाढीची अपेक्षा ठेवून अनेक शेतकऱ्यांना कापूस घरातच साठवून ठेवला होता. मात्र अनेक दिवसापासून साठवलेला कापसावर आता बारीक किरडींचा प्रादुर्भाव होऊ लागलेला आहे. दरम्यान खरीप हंगामासाठी बी बियाणे आणि रासायनिक खते खरेदीसाठी आर्थिक तरतूद करावी लागणार असल्याचं शेतकऱ्यांना आता मिळेल त्या दरामध्ये कापूस विकावा लागत आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला. जिल्ह्यातील घरकुल लाभार्थ्यांना मिळणार मोफत पाच बरस रेती मिळणार. सहासष्ट हजार लाभार्थ्यांना लाभ तर वाळू धोरण जाहीर. गट विकास अधिकारी तहसीलदारावर जबाबदारी. जिल्ह्यातील घरकुल सर्वेक्षणासाठी आता पंधरा दिवसाची मुदतवाढ. जिल्ह्यातील बेघर आणि कच्च्या घरात राहणाऱ्या कुटुंबांना घरकुलाचा मिळणार लाभ. अनुदानाची संधी, अर्ज करा. मिनी ट्रॅक्टरसाठी सव्वा तीन लाख रुपये मिळवा. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या.